नमस्कार, मी Mangal. Welcome to my channel. बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आज माझ्याकडे आहे जवळपास 4 ते 5 शिळ्या चपात्या आणि या चपात्यांपासून मी बनवते आहे झटपट तयार होणारा टेस्टी टेस्टी असा नाश्ता. तो बनवायला अतिशय सोपा आणि चवीला तितकाच रुचकर लागणारा आहे. तर त्यासाठी आपल्याला इथे घ्यायचं आहे सीझन स्पेशल थोडीशी मेथी. हवं तर पालकही घेऊ शकता किंवा तुम्ही आवडीप्रमाणे यामध्ये भाज्या एकदम बारीक अशा कापून घालू शकता. भरपूर अशी कोथिंबीर घेतली, जिरं, लसण, अद्रक आणि हिरवी मिरचीचा ठेचा, थोडासा ओवा. सीझन आहे, थंडी आहे, हिवाळा आहे म्हणून 1.5 चमचा मी इथे तीळ घेतलेले आहे आणि 1 चमचा जाडसर असे कुटलेले धने घेतलेले आहे. हवं तर तुम्ही इथे धने पावडरसुद्धा घालू शकता. आता हे सर्व साहित्य आपल्याला एका खोल भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यानंतर घालूया थोडासा हिंग आणि थोडीशी हळद. सोबतच आणखी चटपटी टेस्ट येण्यासाठी इथे आपल्याला आंबट गोड चवीची चिंचेची चटणी घालायची आहे. सोबतच एक छोटी वाटी भरून रवा घालूया आणि त्यानंतर एक मोठी वाटी भरून इथे बेसन घालूया. बेसन आणि रवा आपल्या आवडीप्रमाणे गरजेनुसार आपल्या जेवढ्या पोळ्या किंवा चपात्या असतील ना त्या प्रमाणात घ्यायच्या. थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण आपल्याला एकदम सैलसर असं भिजवून घ्यायचं आहे. जास्तही पातळ करायचं नाही, जेणेकरून पोळीच्या बाहेर येईल. पोळीला स्प्रेड करता येईल इतपत आपल्याला हे बेसन अशा पद्धतीचं भिजवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता घेऊया आपण इथे चपात्या. खरं सांगते, अशा पद्धतीचा नाश्ता तुम्हाला जर एकदा खाल्ला ना तर खरं सांगते तुम्ही आवर्जून 2 ते 3 पोळ्या रात्री शिल्लकच करून ठेवसाल. तर आता काय करायचे, एक एक पोळी घ्यायची, काठोकाठ आपल्याला सर्व मिश्रण असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. पोळीवर लावताना बेसनाचा थर जो असतो ना तो एकदम पातळच ठेवायचा आहे, जास्त जाडसर घ्यायचा नाही. एकावर एक सर्व पोळ्या अशा पद्धतीने व्यवस्थित अशा लावून घ्यायच्या. सर्व मिश्रण सगळीकडे व्यवस्थित असं लावून घ्यायचं, कडांनासुद्धा व्यवस्थित लावायचं जेणेकरून कडा अशा मोकळ्या होणार नाहीत. आता तयार झालेले आपल्या ह्या ज्या पोळ्या आहेत ना ह्या अशा हातावर उचलायच्या आणि अशा चाळणीवर ठेवायच्या. चाळणीच्या खाली मी कढई ठेवलेली आहे ज्यामध्ये एक लोटाभर पाणी घालायचं. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची, वाफ भरू द्यायची, त्यानंतरच आपल्याला त्यावर ही पोळी अशी ठेवायची आहे. आणि वरचा भाग जो आहे पोळीचा त्यालासुद्धा अशा पद्धतीने व्यवस्थित असं बेसन लावून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून जवळपास 15 ते 20 मिनटं चांगलं वाफवून घ्यायचं आहे. 15 ते 20 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता मस्त आपली ही पोळी छान वाफवल्या गेलेली आहे, हाताला चिटकट वगैरे नाही. थंड झाल्यानंतर असं व्यवस्थित त्याला काढून घ्यायचं. काय झालं ना, हे मस्त छान पोळ्या चांगल्या वाफवल्या गेलेल्या आहेत, म्हणजेच त्या अलगद अशा निघाल्या.
त्यानंतर काय, आडवे उभे काप करायचे आणि ह्याला आपल्याला चौकोनी आकारामध्ये असं कापून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता मस्त असे लेअर याचे सुटलेले आहेत, कारण आपण इथे पोळीसुद्धा घडीची बनवलेली होती, कारण घरगुती पोळी होती, उरलेली होती. आणि जर तुम्हाला प्रॉपरली हा नाश्ता जर बनवायचा असेल ना, तर तुम्ही आवर्जून बिना म्हणजे घडीची पोळी करा, म्हणजे घडी न घालता अशी पोळी करा, तर तुमचे लेअरही व्यवस्थित येतील, बेसन व्यवस्थित स्प्रेड होईल आणि वड्यासुद्धा खूप छान निघतील, नाश्तासुद्धा एक नंबर होईल. आणि ह्याला जर तुम्हाला डीप फ्राय करायचं असेल आणि असे जर लेअर सुटले असतील तर आपल्याला भीती वाटते की हा याच्यामध्ये तेल वगैरे जाईल, तेलकट होईल, पण अजिबात तेलकट होत नाही. तरीसुद्धा काय करायचे, 2 ते 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचं, त्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं, गरजेनुसार पाणी घालायचं आणि तयार वड्या त्यामध्ये अशा डीप करायच्या आणि तेलामध्ये उलटपालट करून चांगल्या खरपूस होईपर्यंत मस्त अशा तळून घ्यायच्या किंवा शेलो फ्राय करून घ्यायच्या आहेत. मग काय, शिळ्या चपात्यांपासून तयार होणारा हा नाश्ता तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. म्हणजेच सांगते मी तुम्हाला की तुमच्या आता शिळ्या पोळ्या कधीच वाया जाणार नाही. आणि एकदा जर तुम्ही हा नाश्ता बनवून खाल्ला ना, तर तुम्ही आवर्जून 2 ते 3 पोळ्या शिल्लकच बनवून ठेवणार. एवढा हा नाश्ता चटपटीत आणि झटपट तयार होणारा आहे. तर नक्कीच तुम्हाला मी बनवलेला आजचा हा नाश्ता आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन क्लिक करायला मुळीच विसरू नका. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.